मित्रांनो नमस्कार. बघा की इथून नाही काय नाही, अचानक पप्पा आले तर या म्हणते तर काय केलं तुम्ही काय नाही, बघायला आलोय अचानक, काय करताय काय नाही, फोन नाही काय नाही, अचानकच आले तर या. आणि माझा स्वयंपाक झालता नुसताच, जेवा म्हणलं तरी पण जेवलं नाही तर चहा करून दे म्हणलं, चहा दिला बघा करून शिना. मग चल म्हणलं खाली बघूया कसं केलंय कसं नाही. खाली झाले तर आणि इथं साहेब आहे तर गचमुच फुगून शिना, सासऱ्याला बोलावं काय खायला आणू का काय विचारावं तसलं आहे का काय? औ
काल काम करू लागितलं नाही, निबार घेतलं म्हणून लगे बापाला बोलवून घेतलं काय?
हा बघा पप्पा, मी तुम्हाला बोलू ना बोलू ना का बसा.
आ आणि खायला आणायचं आहे.
हो पप्पा, तुम्हाला मी बोलवलं,
बस काय झाली तुमची नाटकं?
तुम्हीच नाटकं बास करा आता.
बोललं तरी यायला पाहिजे, नाही बोललं तरी बी यायलाच पाहिजे.
हा
मला सांगून आता काय सरणार आहे का ते?
बघा घे, सारखं काम कामच करतात, ह्यांना कामच प्यारे, माणसं प्यारी नाही ती.
अजिबात नाही, काम असलं तरच चालतंय, काम नसल्यावर काय आहे
काम पाहिजे का नुसतं?
मग?
बाप माझा आला दिवस उगवायला भूपाशी तिथनं जाऊन आणा जावा काय तर मट फिटन. आ
मटण आणाय पैसे दे की, काम कराय नको काय नको, तुला मटण पाहिजे ते काय?
बघा इथं काय चालू आहे त्यांचं. ते होलमध्ये पाईप सोडलाय, जरा वर होता ते खाली सोडलाय. त्याची नटक कधी त्याची काढून ठेवलेली नाही, आता म्हणते त्याची नटक कुठं आहे ती. कशाला माझ्या ध्यानात राहतंय कुठं ठेवलेलं आणि काय, घरी नेऊन ठेवलं होतं पिशवीत, ध्यानातच नाही. मग बाबा कसं झालंय, रान केलंय का नाही नीट?
रानकी तुमच्या मागं लागलो म्हणून एवढं दना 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 सारखा सांग सकाळ फोन करतो म्हणून एवढं झालं पटकन. पुन्हा पाऊस पडला काय करा येत होतं काय?
पाऊस पडल्यावर रानात शिराज येत नाही, बाजार लागते तर लगेचच. म्हणून शिरा ही तुकडं घेतलंय टाकून, आणि हे अजून वर तुम्हाला दिसतंय तेव्हा ती पडा काय तिकडं अजून टाकायचं आहे. ही राहिलेलं जळान ही इकडं बांधायला लावलंय.
घ्या करून काहीतरी करून घ्या आणि पटशीनं उरकून घ्या टाकून. पावसा पाण्याच्या अगोदर पाऊस पुन्हा चालू झाला काहीच करू देणार नाही तुम्हाला.
मी देतच नाही रानात, ट्रॅक्टर येत नाही परत, अवजार म्हणा ट्रॅक्टर म्हणा येतच नाही व रानात.
काहीच येत नसतं रानात तुम्हाला जाय मोकळे येत नाही.
एकदा मोठा पाऊस झाला का नाही मग कायच करता येत नाही. अय बाबा, हाय का आयला बरं हे?
हं. आहे आहे.
हा फोन करायचा, अचानकच येत या,
काय करायचं तुम्हाला फोन करून? माझ्याकडे फोन नसून तुम्हाला फोन कुठनं करावा?
अचानकच येते या. आल्यावर मला पण बरं वाटतंय. सारखं पप्पाच ध्यान असतं बघा, 4-8 दिवसाला चक्कर हाणत्यात, येऊन जात्यात, कसं चाललंय कसं नाही, त्यांच्या जीवाला चुटका असतो, काळजी असती म्हणून येत्यात. पण हे तर लगे वाटतं फोन करून सांगितलं काय घे जरा मी बोललो म्हणून शिना, तवाच सासरबुवा आलं. हे तर दुसरं याडच नाही व भांडण्याशिवाय, किती पण मयानं बोला प्रेमानं बोला, इथं दुसरं याड नाही भांडण्याशिवाय.
होय गे, कामाची देणवा, काम कराय नाव नको म्हणून नुसतं भांडाय पाहिजे.
बघा कसं आहे, मी नाही भांडत व तुम्हीच भांडताय.
याच्या आधी आई बाप येत नव्हते, आता कशी लगेच येते ती उधळत.
ए माझ्या बापाला काय बोलायला नाही सांगते तुम्हाला.
हा बापाला काय बोलायचं नाही म्हणजे.
आ बोलू ना हो पप्पा त्यांच्या संग, अजिबात बोलायचं नाही त्यांच्या संग. ते किती जर
मी कुठं म्हणतोय माझ्या संग बोला.
आवा उद्या खास दिवस आहे म्हणून शिना सरप्राईज द्याय सासरा आलाय तुम्हाला. आ उद्या काय आहे माहित आहे ना?
कशाचा? माहित आहे.
मित्रांनो उद्याचा दिवस लय खास आहे, कारण की आज सांगितलं तर मग उद्या सरप्राईज राहत नाही तुम्हाला. उद्याचा दिवस आमच्यासाठी लय मोठा आहे, माझ्यासाठी तर आहे, ह्यांच्यासाठी आहे का नाही कुणास ठाऊक. ह्यांना दुसरं काय सुचत नाही व भांडण्याशिवाय. उद्याचा दिवस तर माझ्या संग भांडणं करू नका व. होय होय अय साहेब, उद्या दिवस तर भांडणं करू नका.
हा. का?
का म्हणजे उद्या काय माहित नाही
मला नाही माहित.
बघा, माहित नाही त्यांना काय आहे काय नाही सगळं माहित आहे, पण तशी नाटकं करते. बघा माझा बाप कसा धरू लागतोय, एवढं जरी तुम्ही बोलला तरी माझा बाप हातभार लावू लागतोय, एवढं ध्यानात ठेवा. काय कसं आहे, पडल ती खाली, ओंकार धरती चल पलीकडं धर ना तर चिपळी पडल ती ह्याच्यात.
वांक्याकडे तू.
नट नट लावा नट, पलीकडं हे झालं बघा, नट लावा.
मुंबई तारीख नाही करून.
नट नाहीच का एखादं पण? मग कशाला हे करताय नट आणून शिना नाही तर तार आणून.
ती बसत नाही ती. घेऊन ये जा, तारांचा.
आईला पण आणाय काय घालतो पप्पा व.
आहे ना धाप आहे.
मित्रांनो ह्या दिवसात आईला माझ्या धापल्या येते, त्यामुळं ती घर सोडत नाही, घरीच असते.
चावी तिकडे दे.
भिजलं म्हणजे पुन्हा डोक्याला या फोटो.
आओ
भिजल्यावर लय डोक्याला या फोटो.
भिजली की तिला लय धाप येते. भिजली पाऊस चालू झाला की तिला धाप चालू झाली. पावसाळा म्हणती, पावसाळा आला की मला काळ आल्यागत होतोय म्हणती, लय भ्या वाटतंय, कुंड खावा असती त्यामुळे तिला लय त्रास होतोय. उरका की जायचं नाही का? वय वय ऐ आहे का? कसं बोलायचं पप्पा, कसं राहायचं मी सांगा तुम्ही.
काय नाही, हाय आईच बरं आहे.
आव
काय नाही, लय पाणी लावत बसत जाऊ नको.
बर बर, लय पाणी लावलं की मग त्यांना वाटतंय बरं माया मागं लागते ती, आहे का नाही?
हा. बस पाणी लावल्या लय पाणी लावल्या सगळं होतं, त्यात गपच बसायचं, कसं होईल तसं होईल.
मग असं तुमचंच आहे ते आता.
चांगला बाप बघ, तुझा परपंच वर निघाय सांगून चाललाय.
का तुम्ही आहेच तसलं तर
काय एक बापा कर परपंच मग.
करणारच आहे. बापाला माझ्या नीट बोलत नाही, आल्यावर पै पाहुणं दारात आल्यावर नीट बोलावं कळतं तुम्हाला, टोचूनच बोलायचं. आ मला काय, मला कशाला घरातनं बाहेर काढताय?
घरातून बाहेर काढल्यावर कळेल का तुला? हा?
माझ्या बापानं लाकडं किती मैदाळ कापू लागितली मित्रांनो, 2 ढंपिंग लाकडं कापू लागितली. नुसतं कामापुरतं गोड बोलते आणि एकदा काम झालं की ह्यांचं झालं बघा चालू, टुचून बोलायचं, कुचकं बोलायचं. कसं करायचं सांगा तुम्ही? आ 2 ढंपिंग पप्पांवर त्यांना कापू लागितलं. एक दिवस म्हणता म्हणता 2 दिवस राहिलं, सगळं लाकडं कापू लागून धरू लागून मग आईला घेऊन शिना गेलं. आणि ती राहिलेलं डम्पिंगनं परत आम्ही काढलंय. कोण मदतीला आलं नाही, पप्पा येऊन शिना मदत केली.
त्याचं नाव तर काढायचं राहून द्याच, पण आलंय माणूस दोन गोष्ट गोड बोलाव, जरा बसाव बोलाव, कसं चाललंय कसं नाही विचाराव, तसलं नाही.
ए काय विचारायचं आहे?
हा
किरकोळ कारणाला घेते आईला आणि बाला बोलवून आणि काय विचारायचं आणि त्यांना बोलायचं?
कधी मी घेतलंय वा पप्पा आले तर कसं पेरलंय कसं नाही बघायला.
पेरलंय कसं बघाय कोण येत नसतं.
हा
काय हातानं टाकलं नाही का मी पेरलं नाही, चांगलं आलंय न बेकार पेरलंय म्हणाय.
हे कसं पप्पा कसं बघून दिलत हो मला तुम्ही? काय या माणसात बघितलं होतं तुम्ही? आ
तर मनावर बदल पुन्हा पुन्हा झाल्या, मी तर त्याला काय करणार? त्यावेळेला स्वभाव चांगलं, मन चांगलं ना, आता लागलंय मनात वेगळंच व्हायला, तर काय करायचं?
कसं राहायचं मी या माणसापाशी? आ सरळ जर बोललं
बाप आलाय धर गा भर गाबाळान आपलं निघ त्यांच्या संग गाडीवर.
चालतंय आता मग करतो मजा चांगली.
आ
उरका तुमचं, तुझं उरका, काय करायची मजा कर.
नाही ते कसं झालं माहितीये का, लापाट आपण होतो त्यामुळे वाटतं यांना जागाच नाही.
ए आला तसलं मस्तीत बोलायचं नाही, लापाट होतोय काय तुम्हाला मी सांगितलं नाही लापाटून माझ्यापाशी राहावा.
सुधरा
मला नाही सुधराय, तू सुधर.
सुधरावं इस माणसानं, नीट बोलावं तोंडानं.
सुधरावं इस माणसानं.
भगवंतानं सोन्यासारखं तोंड दिलंय, जरा त्या तोंडानं नीट शब्द येऊ द्यावं होतं.
मस्त नीट बी बघितलं बोलून नाही काय
काय
बस द्यात.
माझ्या बसतंय, मला नाही तुमच्या संग भांडायचं. तुम्ही किती पण
ट्रॅक्टर पेराय आलं तर घरी बसली रेट करत दिवस उगवायला.
आम्ही काय करायची होती वय ट्रॅक्टरला का चालवा फिरवायची होती वय? येड्यावणी करताय बघा.
शेती आपली आहे म्हणल्यावर ध्यान ठेवायचं असतं, कडं कोपऱ्यानं गावात काढायचं, रानात दगड आहे तर दगड पडलेलं काढायचं, तसलं येत नाही का?
आता मी काय करायचे ट्रॅक्टर म्हणते तर आलाय आणि घरी बसली या. कुठं दगड, एक दगड नाही मित्रांनो रानात माझ्या, एक दगड नाही कुठं कुठलं.
हा तुझं कुठनं आलं रान? माझ्या रानात म्हणायला कधी रानात येऊन काम करायचं माहिती आहे माझं म्हणा येतंय.
मग माझंच आहे की मग काय तुमचं आहे काय?
माझं जाई की
आ
सहज बोला येतंय की.
सोच बोला येतय की.